नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? लिंबू सरबतचं सिरप आणि प्रीमिक्स कसं बनवायचं ना त्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. आता लिंबू सरबतचं सिरप आणि प्रीमिक्स बनवताना आपण लिंबांमधील रस तरी काढला, परंतु ती लिंब फेकून न देता आज आपण रस काढलेल्या लिंबापासूनच झटपट म्हणजे फक्त 5 मिनिटांमध्ये चटपटीत असं महिनाभर टिकणारं लोणचं करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी लिंबांमधील संपूर्ण रस तरी काढूनच घेतलेला आहे. एखादी बी आता राहिली असेल ना ती देखील आपण ही लिंबू कट करताना काढून घेऊयात. खूप सारे असे मी लिंबू घेतलेले आहेत. आता ती लिंब तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून कुकरमध्ये घालू शकता, परंतु काय होतं, जास्त लिंबू असल्यामुळे ना फार का अशी लिंबू अजिबात टिकली जात नाही. नंतर नंतर फ्रीजमध्ये देखील त्याला बुरशी अशी येते. म्हणूनच बाहेर 4 ते 5 दिवस टिकणारे आणि महिनाभर फ्रीजमध्ये टिकणारे आज आपण चटपटीत असं ह्या लिंबूपासून लोणचं करणार आहोत. प्रत्येकी लिंबाच्या 8 फोडी करून त्यातील संपूर्णपणे बिया काढून घ्याव्यात. अजिबात लिंबामध्ये बिया ठेवू नये. बिया राहिल्या ना तर लोणचं हलकंसं कडवट असं लागतं. आणि लिंबांमधील संपूर्ण रस काढून घेतल्यामुळे फारसं लोणचं हे आंबट देखील होत नाही. तेलाचा एकही थेंब न वापरता छानपैकी लगेच हे लोणचं मुरलं देखील जातं. आज तयार केलं ना तर दुसऱ्या दिवशी लगेच लोणचं खायला देखील तुम्ही सुरुवात करू शकता. तर तुम्ही म्हणाल की लोणचं न मुरवता लगेच कसं खायला घ्यायचं, तर त्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. ती देखील तुम्हाला आता पुढे संपूर्ण व्हिडिओ पाहिला ना तर नक्कीच कळेल. तर अशाच प्रकारे सर्व लिंबाच्या फोडी करून त्यातील मी बिया काढून घेते. पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून त्यावरती चाळण ठेवून आता आपण फोडी करून घेतलेले लिंब घालून घेऊयात. आता मध्यम आचेवरती आपण ही 15 मिनिटं लिंबू छानपैकी वाफवून घेणार आहोत. लिंबू वाफवून घेतल्यामुळे छान मऊसर अशी होतात, त्यामुळे ही लिंबूचं लोणचं मुरवत देखील ठेवण्याची आवश्यकता नाही. सुरुवातीला 5 मिनिटं मोठ्या आचेवरती आणि नंतर मध्यम आचेवरती मी 10 मिनिटं म्हणजे एकूण 15 मिनिटं ही लिंबू छान वाफवून घेतलेले आहेत. लिंबांमध्ये टूथपिक सहजपणे गेली ना समजायचं लिंबू छानपैकी ते वाफवलेले आहेत. संपूर्ण लिंबू वाफवून झाल्यानंतर ती पूर्णपणे थंड करून घेऊयात. गरम असतानाच अजिबात त्यामध्ये मसाले घालू नये. लिंबू वाफवून घेऊन पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी ती कोरड्या बाउलमध्ये घालून घेतलेली आहेत. लिंबू किती आहेत ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. तर ह्या ठिकाणी मी पोह्याच्या चमच्याने 1 चमचा मीठ, साधारणपणे पाव चमचा काळं मीठ, काळ्या मिठामुळे ह्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते. पोह्याच्या चमच्याने 1.5 चमचा साखर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा. ओव्यामुळे ह्या लिंबाच्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ओवा अजिबात स्किप करू नका. एक पाव चमचा हिंग आणि पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 3 चमचे गाळून घेतलेला लिंबाचा रस. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लिंबांमधील आपण रस पूर्णपणे काढून घेतल्यामुळे मी ह्या स्टेपला आता त्यामध्ये 3 चमचे लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता बाउलवरती झाकण ठेवून फक्त एकच दिवस आपण हे बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून सर्व मसाले हे लिंबांमध्ये मुरले जातील. खूप जास्त दिवस हे लोणचं मुरवत ठेवण्याची आवश्यकता नाही, फक्त एक दिवस मुरवलं तरीही चालेल. तर दुसऱ्या दिवशी ह्या ठिकाणी झटपट असं हे महिनाभर टिकणारं लिंबूचं लोणचं तयार झालेलं आहे. तुमच्या चवीप्रमाणे या सर्व जिन्नसाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. लिंबू सर्व वाफवून घेतल्यामुळे पहा अजिबात हे लोणचं मुरवत ठेवण्याची आवश्यकता तर नाहीच आणि अलगद अशी ही लिंबाची साल तुटली जाते. चपाती, भाकरी आणि आमटी भाताबरोबर देखील हे लोणचं खूप सुंदर असं लागतं. कोणत्याही कोरड्या काचेच्या भरणीमध्ये तुम्ही हे लिंबाचं लोणचं भरून बाहेर 4 ते 5 दिवस आणि फ्रीजमध्ये महिनाभर स्टोअर करू शकता. पण चवीला इतकं भारी होतं ना, ते महिनाभर टिकतच नाही, लगेच फस्त होतं. रेग्युलर लिंबापासून देखील तुम्ही अशाच प्रकारे महिनाभर टिकणारं लिंबाचं लोणचं करू शकता. जेवायला बसला आणि लगेच लिंबाचं लोणचं खायचं असेल ना तरी देखील झटपट असं अशा प्रकारे लिंबाचं लोणचं करू शकता. तर ही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंबू सरबतचं प्रीमिक्स आणि सिरप वर्षभर टिकणारं कसं बनवायचं ना त्याच्या रेसिपीची लिंक देखील देत आहे, ती देखील तुम्ही जरूर पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.